नमस्कार, आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण कापसासारखे मऊसूद होणारे दहीवडे उडदाच्या डाळीपासून सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. Recipe नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. दहीवडे बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुतल्यानंतर पुरेसं पाणी यामध्ये घालून ही डाळ 2 तासासाठी भिजत ठेवायची. 2 तासानंतर ही डाळ चांगली भिजली का ती पाहून घ्यायची. आता या डाळीतील संपूर्ण पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बारीक करण्यासाठी मिक्सरचं मोठ्या आकाराचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये ही भिजवलेली उडदाची डाळ आहे ती घालून घेऊयात. मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं असल्यामुळे सगळी डाळ मी एकदमच बारीक करून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं आहे आणि ही डाळ आपल्याला अगदी मऊसूद होईपर्यंत वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा, अगदी पातळही नाही आहे मिश्रण, अगदी घट्टही नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आहे ते एका कढईमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे मिश्रण आपण एकसारखं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण फेटण्याआधी आपल्याला यामध्ये थोड्या प्रमाणात मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 1 छोटा चमचा जिरे आणि 0.75 चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. वाटून घेतलेला हा मसाला आपल्याला बारीक केलेल्या उडदाच्या डाळीच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपल्याला एकसारखं तोपर्यंत फेटून घ्यायचं आहे जोपर्यंत हे मिश्रण अगदी फ्लफी तयार होत नाही तोपर्यंत. यासाठी आपल्याला हाताने हे मिश्रण एकसारखं साधारण 10 ते 15 मिनिट एकाच दिशेने एकसारखं फेटत राहायचं आहे. हे मिश्रण बघा अशा पद्धतीने अगदी मऊसूद व्हायला हवं. हे मिश्रण तयार झालं हे कसं ओळखायचं तेही सांगते. एका वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि तयार झालेल्या मिश्रणाचा एक छोटासा गोळा या पाण्यामध्ये घालून पाहायचा. जर हा गोळा पाण्याच्या वरती तरंगत असेल तर समजायचं हे मिश्रण छान असं फेटलं गेलेलं आहे, अगदीच छान फेटलं गेलेलं आहे, तरच आपले दहीवडे अगदी मऊसूद कापसासारखे तयार होणार आहेत. आता हे मिश्रण चांगलं फेटून झालेलं आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. गॅस आपण लहान ठेवलेला आहे. तयार झालेल्या मिश्रणाचे लहान लहान गोळे करून आपल्याला तळण्यासाठी तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. तेलाचं टेम्परेचर आपल्याला जास्त ठेवायचं नाही आहे. ज्यावेळेस आपण हे दहीवडे तळण्यासाठी तेलामध्ये सोडतो त्यावेळेस तेलाच्या हलक्या बुडबुड्या आल्या पाहिजेत, इथपर्यंतच आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी तेलात बसतायत तेवढे वडे तळण्यासाठी घालून घेतलेले आहेत. आपण चमच्याने किंवा झाऱ्याने वरच्या बाजूला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आतून वडे पोकळ तयार होतील.
आता दुसरी बाजू आपण भाजण्यासाठी हे वडे पलटवून घेऊयात. सुरुवातीला हे वडे कढईमध्ये भांड्याला चिकटले जातात, यासाठी आपल्याला हलक्या हाताने झाऱ्याने एकसारखे पलटवून घ्यायचे आहेत आणि दुसरी बाजूही आपल्याला एकसारखी भाजून घ्यायची आहे. गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे. हे वडे आपल्याला करपून द्यायचे नाही आहेत, आतपर्यंत छान भाजले जावेत इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याला रंग आलेला आहे. छान असा हा वडा तळला गेलेला आहे. आता आपण तेलातून हे वडे बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या संपूर्ण पिठाचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बघा संपूर्ण वडे मी तळून घेतलेले आहेत. वरून छान क्रिस्पी झालेला आहे आणि आतून पोकळा असा वडा तळला गेलेला आहे. आता एका भांड्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊयात. एक छोटा चमचा हिंग घालून घेऊयात. हिंग घातल्यामुळे या रेसिपीला टेस्ट खूप छान येते. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता जे आपण वडे तळून घेतलेले आहेत ते वडे आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हिंग घातल्यामुळे या वड्यांना टेस्ट खूप छान लागते. जेवढे पाण्यामध्ये हे वडे बसत आहेत तेवढे मी वडे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे आपण वडे भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे वडे चांगले भिजायला सुरुवात झालेली आहे. आता एक वाटी ताजं दही घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर आपल्याला या दह्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा मी साखर दह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ही वाटी बाजूला ठेवून देऊयात. जे वडे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते ते वडे घेऊयात. छान असे भिजले गेलेले आहेत, अगदी मऊसूद झालेले आहेत. आता आपल्याला हलक्या हाताने प्रेस करून यातील पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा आहे, नाहीतर हा वडा फुटू शकतो. अशा पद्धतीने बघा संपूर्ण वडे मी अशाच पद्धतीने पाण्यातून बाजूला वेगळे करून घेतलेले आहेत आणि हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊयात. आता प्लेट सजवून घेऊयात. प्लेट सजवण्यासाठी एका प्लेटीमध्ये 4 ते 5 वडे घेतलेले आहेत. आता यावरती आपल्याला फेटून घेतलेलं थंडगार असं गोड दही आहे ते घालून घ्यायचं आहे. दह्याचं प्रमाण ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यावरती आवडीनुसार चटणी घालून घ्यायची आहे. इथे मी थोड्या प्रमाणात ग्रीन चटणी, चिंचेची चटणी घालून घेतलेली आहे. थोड्या प्रमाणात रंग येण्यासाठी रेड चिली सॉस यावरती घालून घेणार आहे आणि वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्हाला डाळिंबाचे दाणे आवडत असतील ते तुम्ही यावरती घालून घेतले तरीही चालतील. खूपच सुरेख असे हे वडे तयार झालेले आहेत. तोंडात टाकता क्षणी विरघळणारा असा हा वडा आज आपण बनवलेला आहे. तुम्हाला मी एक वडा मोडूनही दाखवते कसा झालेला आहे ते पाहूयात. अगदी मऊसूद झालेला आहे, जाळीदार असा.
तुम्ही पाहू शकता. अगदी साधी सिंपल Recipe आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.